रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स एम आय टी शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा सात दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला कीर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
हरी राम कृष्ण हरी.
हल्ली कीर्तनामध्ये उभं राहणं सुद्धा हा सोपं नाहीये. काय काय वेळेस गाणाऱ्याच्या चालीने चालावं लागतं, काय काय वेळेस पखवाज वादकाच्या चालीने चालावं लागतं. पण ह्या फडावर तशी होताना आता दिसणार नाही आणि पुढेही दिसणार नाही, कारण आम्ही सगळे एका चालीचे आहोत. काय एका चालीचे आहोत. आणि ह्या हे बघण्यात आनंद आहे. फड परंपरा म्हणजे काय? सगळ्यांनी वेगवेगळं चालणं म्हणजे फड परंपरा नाही, एका चालीने काय ही बघण्यात. अहो बघा, एरवी आर्मीला बघणं वेगळं आणि पंधरा ऑगस्ट काय आणि त्यावेळेसचा जो मार्च होतो आणि एका झटक्यात जे सगळे चालतात, अहो काय ते बघण्यात जो एक विलास असतो की नाही, अहो ते चालणं बघून अंग शिवशिवतं. त्यांचं चालणं बघून असं वाटतं आताच बंदूक घ्यावी आणि जावं. मी काय सांगतोय नीट लक्षात घ्या, ही ताकद आहे कशातली, फक्त चालीतली.
जो देशाकरता आपलं सर्वस्व त्यागतो त्याच्या चालीमध्ये एवढी ताकद. ज्या माऊलीने पूर्ण आयुष्य आपला प्रत्येक श्वासोश्वास सर्व समाजाकरता झोकून दिला, त्याच्या चालीमध्ये काय ताकद आहे. माऊलीचे हा, म्हणून हे आईचंच काम आहे. काय आईचंच काम आहे माऊलीचे चाली. मगाशी सांगितलं सदा, बाप कान पिचकी करतो, काय रट्टे देतो काय, आणि मग बोलावतो. आई काय करते माहितीये का बघा, काय लहान मुलं असतं, अजाण असतं, काहीच कळत नाही. आई तोंडाने बोलतो पण आई कळत नाही. पण आई नाही कळली तरी लहान बाळ एवढंच हुशार असतं, त्याला आई कळत नाही, पण बोलवलं की गेलं पाहिजे एवढं कळतं. फक्त आईनेच. काय गंमत अशी असते, अख्खं कुटुंब बसून असतं त्या भोवती, त्या एका लेकराभोवती अख्खं कुटुंब बसलेलं असतं. सगळे कॉम्पिटिशन करत असतात, ये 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 ये, सगळीकडे बघतं ते. ते पोराची फार मजा असते, ते ये ये करते, ते इकडे बघतं, ये ये करते, खाली बसतात. पण गंमत बघा, आई लांबनं बोलते, या रे या रे. काय आई काय बोलते लांबनं, या रे या रे, ये ये. काय सांगू, त्या ये मध्ये अशी ताकद आहे, जे कुठेतरी लक्ष असलेलं बाळ टक्कन बघत, या रे या रे. हा, आणि मग असं उठून कसं कसं पळत पळत पळत, काय मध्ये दोन तीन वेळा धडपडतं काय, पण आई वाट बघत असते. काय आई वाट बघत असते, ते येतं माऊलीच्या कुशीत पडतं. काय मी काय सांगतोय, ही ओढ लावली आईने, कानाला धरलं नाही, आईने चालायचं कसं हे शिकवलं नाही, आई पुढे उभे राहिली आणि बाळ ओढत आलं. काय आईने काय केलं, आई फक्त पुढे उभे राहिली. तसे आमची माऊली अशीच आहे. काय चालविशी हाती धरोनिया. काय काय केलं माऊलीनी, चालविशी हाती, चल बाळा, काय चल बाळा, तुला चालता येत नाही, हा घाबरू नको, हा मला धर, माझा हात धर, काय माझा हात धर. आणि त्याचा हात धरून टंग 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 हा आनंदाने चालत जात. काय माऊलीचे चाली लेकराची ओढी. हा, ही ओढ महत्वाची आहे, हा गोडवा महत्वाचा आहे. जीवनामध्ये कुठेही असलं तरी या ओढीशिवाय बरं वाटणार नाही मायबाप. आणि आपलं भाग्य कसं आहे बघा, ओढ लावणारा दुसरं कोण नाहीये. काय गंमत लक्षात घ्या. अगाध ज्ञान अज्ञान विहीण निखळ ज्ञान मात्रची संपूर्ण, म्हणून ज्ञानेश्वरायसी कोण रूपाली. काय कोण ओढ लावतंय? काय ज्ञान ओढ लावत नाही. काय मला गंमत वाटते, ज्ञान आपल्या मूळ स्वरूपाकडे उलट वळलं, माऊली झालं आणि मग ओढ लावली. काय एक लक्षात घ्या, काय काय बोलतोय ते नीट लक्षात घ्या. ज्ञान स्वतंत्र जन्माला येत नाही. भक्तीचे उदरी जन्मले ज्ञान, आ भक्तीचे उदरी जन्मले ज्ञान,
भक्तीचे उदरी जन्मले ज्ञान, आ भक्तीचे उदरी जन्मले ज्ञान.
आ भक्तीने ज्ञानासी दिदले महिमान, भक्तीने ज्ञानासी दिदले महिमान, भक्ती ते मूळ ज्ञान ते फळ, आ भक्ती ते मूळ ज्ञान ते फळ.
तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे या कीर्तनधारेच्या विशेष भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कीर्तनधारेत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
बाळाला गोड आवडतं. माऊली बोलले आपण दोघाचा संगम करू, गोड पण आणि पुष्टी पण. संप्रदाय गोड पण आहे आणि धष्टपुष्ट करणार आहे ज्ञानाने. या दोन्हीचा संगम केला. योगाचा कठोरपणा, योगाचा दुस्तरपणा, योगाचा सूक्ष्मपणा बाजूला ठेवला आणि सर्वसामान्य माणसाकरता भक्ती प्रेम भावाने गोड फळ हातात दिलं.